परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सात July. कर्मनिष्ठा, चित्तशुद्धी ते आत्मबोध. सद्गुरूंनी सांगितलेल्या साधनेव्यतिरिक्त आपला बराचसा काळ कोणत्या ना कोणत्या कर्मांमध्ये व्यतीत होत असतो. आपल्या पात्रतेप्रमाणे वाट्याला आलेल्या यच्चयावत कर्मांचे उत्तम प्रकारे आचरण करून ती भगवंतांना अर्पण करणे म्हणजे कर्मनिष्ठा. मग जर तुम्ही एखाद्या अधिकारपदावर असाल तर नियमांना अनुसरून काही वेळा अप्रिय किंवा कठोर निर्णय तुम्हाला घ्यावे लागतात. हाताखालचे लोक जर कामचुकारपणा करत असतील, वेळेवर योग्य पद्धतीने काम करत नसतील, सहकाऱ्यांशी वरिष्ठांशी सामंजस्याने वागत नसतील तर प्रसंगी कडक वागावे लागते. त्यासाठी येणारा वाईटपणा सोसावा लागतो. अशावेळी आपण जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने आपले काम करावे. परिणाम भगवंतांवर सोपवून अलिप्त असावे. युद्धासारख्या घोर कर्मामध्ये तू मला प्रवृत्त का करतोस, असे अर्जुनाने भगवंतांना विचारल्यावर भगवंतांनी त्याला वेगवेगळ्या पद्धतीने समजावले व कर्म प्रवृत्त केले. किंबहुना आत्मानुसंधान राखून स्वधर्मकर्म करत राहावे हीच भगवद्गीतेची मुख्य शिकवण आहे. आपल्या वाट्याला आलेली कर्मे कशी आहेत यापेक्षा कोणत्या पद्धतीने काय भाव अंतःकरणात ठेवून आपण ती पार पाडतो हे खूप महत्त्वाचे आहे. म्हणून कर्मे कर्तव्यबुद्धीने तसेच हरिस्मरणपूर्वक करावीत. जनक राजा तसेच श्री रामचंद्रांनीही असेच केले. जनक राजा पूर्ण ज्ञानी होते. मोठा राज्यशकट चालवताना वेळप्रसंगी कठोर होण्याचे प्रसंग त्यांच्यावर नक्कीच आले असणार. समाजधारणेसाठी ते आवश्यकच आहे. प्रभू रामचंद्रांच्या आयुष्यात देखील असे कठीण प्रसंग आले, परंतु अशी कठोर कर्मे करत असतानाही ते पूर्ण आत्मभावावरच होते, स्थिरचित्त व अलिप्त होते. आपणही कर्मे करत असताना असा भाव राखण्याचा प्रयत्न करावा. प्रत्येक वेळी सर्वांनाच सुख होईल असे होऊ शकत नाही. अग्नीमध्ये धूर जसा अंतर्भूत असतो तसे कर्मामध्ये दोष असणारच.
कर्मे ही सत्व, रज, तम या गुणांनी बनलेल्या प्रकृतीच्या अंगाने होत असतात. वैकुंठवासी सोनोपंत दांडेकर रुईया महाविद्यालय येथे प्राचार्य होते. त्यांच्या जीवनात एक अशीच घटना घडली. प्राचार्य असल्याने त्यांनी एका विद्यार्थ्याला फी भरण्यासाठी मुदतवाढ दिली, तरीही त्या मुलाचे फीचे पैसे आले नाहीत. वडिलांशी संपर्क न झाल्यामुळे तो वेळेवर फी भरू शकला नाही. परिणामतः त्याला परीक्षेला बसता आले नाही. त्याचे वर्ष वाया जाऊन त्याच्या डोक्यावर परिणाम झाला. सोनोपंतांना ही घटना समजली. या प्रसंगात दोष कोणालाच नसला तरी परिणाम मात्र अत्यंत कटू झाला. कर्तव्य कर्मे करत असताना आपल्यावरही असा एखादा प्रसंग येऊ शकतो. अशावेळी स्थिर बुद्धी ठेवून शांतपणे आपण आपले काम करत राहावे. त्यात आपला वैयक्तिक स्वार्थ वा वाईट हेतू नाही ना, हे मात्र तपासून पाहावे. लोक काय म्हणतात त्यापेक्षा आपण स्वतःशी अत्यंत प्रामाणिक राहावे. असे कठोर प्रसंग जीवनात रोज येत नाहीत. बहुतेक वेळा अत्यंत प्रेमाचे, आनंदाचे असेच कर्तव्यात्मक प्रसंग आपल्या वाट्याला येतात. त्यावेळी आसक्तीमध्ये न अडकता आत्मभावाशी सुस्थिर राहून कर्मनिष्ठा राखायची आहे हे लक्षात असावे. त्याद्वारे भगवंतांची मनोभावे सेवा करावी. जितकी कर्मे शुद्ध तितका त्याचा अनुकूल परिणाम आपल्या साधनेवर होतो व आपण परमात्मतत्वाशी एकरूप होऊन जातो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.